जर तुम्ही एक माणूस इतक्या निगरूरपणे मारलेला आहे, त्याच्याबद्दल एक अवाक्षर काढत नाही आणि इकडे बलिदान मास जर धरत असतात त्याला काय अर्थ आहे?
बरोबर.
हिंदू हिंदू नावानं बोंबलायचे.
नाही,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे स्टेटस ठेवायला सुद्धा यायचे पोरं मागं पुढे बघतात. आधी खाऊन यायचा तिकडचा बाहेरचा, उसातून जायचं, पाचट लागू द्यायचं नाही.
नंतर ब्रश करा, पाचट लागू द्यायचं. बरोबर.
दारूबाज आहे, बाईबाज आहे, बरं जरांगे पाटलांची बदनामी करायची.
कोरटकर आणि सोलापूरकर यांच्याविषयी पण काहीच बोललेले नाही.
ते जात आहेत ना, ते बोलू शकत नाहीत. कारण कसं असतं, खरं बोललं की त्या माईला सुद्धा राग येते, सावतारला तर येतेच येते.
राग येतो.
हा, मग तसं त्यांना आता किती राग येईल आणि मी बोलायला किती बोलायला राग लागेल कोणाच्या काही सांगता येत नाही.
तर मंडळी रामराम. आपल्यासोबत आहेत विकास पाटील गायकवाड. काल नुकत्याच संतोष देशमुख यांच्या फोटोज व्हायरल झाल्या, त्यावरून पूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय आणि त्यातच Sambhaji bhide म्हणजेच मनोहर कुलकर्णी यांनी एक ट्विट केलंय, ते म्हणजे मराठा आरक्षणाविषयी, की मराठा समाज आरक्षणाच्या मागे न लागता संसार गाड्यामध्ये गुंतला पाहिजे. तर विकास पाटील, यावर आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम तर मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माननीय आपले मस्साजोगचे जे सरपंच आहेत यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि तुम्ही जे मला प्रश्न विचारला की मनोहर अण्णा भिडेबद्दल, गुरुजीबद्दल, तर त्यांना ते माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत, आदरणीय आहेत, काही विषय नाही याचा. आणि आपली एक संस्कृती की थोडा मोठ्याचा आपण मान सन्मान केला पाहिजे. पण तुमच्या माध्यमातून मराठा समाजाला खास करून आणि तरुणांना माझा एक प्रश्न आहे की आपण भिडे गुरुजींना एक प्रश्न विचारला पाहिजे की एवढं बोलत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सध्या लोकांच्या मनात जो उद्रेक आहे, जी महाराष्ट्रात अशांतता आहे आणि ज्याप्रमाणे संतोष अण्णा देशमुखचा मारेकऱ्यांनी खून केलेला आहे, ज्या अतिशय किळसवाण्या पद्धतीने, की 2 दिवस झालं मला सांगा, बरेच जण म्हणजे झोपले नाहीत रात्री. मी अक्षरशः त्या दिवशी ज्या दिवशी फोटो बघितले त्या दिवशी रात्रभर झोपलो नाही, कालही झोपलो नाही. आणि मग एवढं सगळं महाराष्ट्रात चालू असताना एवढ्या शिवप्रतिष्ठान नावानं एक संघटना गुरुजी चालवतात, छत्रपती शिवरायांना ते मानतात, आम्हीही मानतो. मग त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात जर अशा प्रकारे हत्या झाली असेल तर त्याच्यावर एक अवाक्षरही काढू नये, ही किती किती मोठी मोठी शोकांतिका आहे. आणि जर त्यांना याच्यावर प्रश्न विचारला तर ते काय बोलतात, मराठा आरक्षणावर बोलतात.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस बोलायचं त्यावेळेस ते अजिबात बोलत नाहीत. बरं, बोलतातही काय, मी त्याचं स्टेटमेंट ऐकलेले, ते काय म्हणले माहिती आहे की मराठ्यांना मराठी कोण आहेत हेच कळालं नाही अजून. आता इतके दिवसापासून आम्हाला कळालं नाही म्हणूनच आम्ही मागे होतो, आता कुठेतरी कळायला लागले म्हणून काही जणांना मिरच्या लागल्या एका विशिष्ट जातीला, मी कोणाचं नाव घेत नाही.
हो, बरोबर बरोबर
हा, पण हे सगळ्यालाच माहिती आहे की ज्या ज्या वेळेस मराठे कुठेतरी एक वेगळा निर्णय व्यवस्थित घेतात आपल्या हिताचा, त्या त्या वेळेस धर्माच्या नावावर हिंदूच्या नावावर राजकारण केलं जातं आणि मराठ्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातो.
बरोबर बरोबर
आता जसं तुम्ही म्हणलात की गुरुजी का बोलणार, ते बोलणारच नाहीत, मला म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, पण मराठा तरुणांनी खास करून या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे गांभीर्याने.
बरोबर.
आपण बलिदान मास पाळायलाच पाहिजे, काही विशेष नाही. ते म्हणतात त्याप्रमाणे मी सुद्धा पाळतो, मी गोडधोड खात नाही, अजून तुम्हाला सांगतो बऱ्याच गोष्टी करतो.
बरोबर. बरोबर.
आणि पण या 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 बलिदान मासाच्या दिवसाच्या निमित्त या मासामध्ये काही कामं चांगलेही केले पाहिजेत ना.
बरोबर.
हा, म्हणजे तरच छत्रपती संभाजी महाराजांना एक श्रद्धांजली होईल किंवा बलिदान मास त्याला म्हणता येईल. जर तुम्ही एक माणूस इतक्या निगरूरपणे मारलेला आहे त्याच्याबद्दल एक अवाक्षर काढत नाही आणि इकडे बलिदान मास जर धरत असतात त्याला काय अर्थ आहे?
बरोबर. बरोबर.
हा, म्हणजे या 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 अशा दिखाव्याच्या गोष्टीला काय अर्थ आहे का? काहीच अर्थ नाही ना.
बरोबर.
अहो आज एवढ्या दिवस झाल्या काही माणसं जर औरंगजेबाच्या क्रूरतेचे आजही असतील, हा, आणि तुम्ही जर छत्रपती संभाजी महाराजाला मानत असाल तर तुमचं आद्य कर्तव्य, पहिलं कर्तव्य की तुम्ही रस्त्यावर उतराव त्याच्या विरोधात.
बरोबर.
काहून उतरले नाहीत तुम्ही?
बरोबर.
म्हणजे तुम्हाला जे पाहिजे तेच तुम्ही घेता, हा, तुमच्या हिताचे तेच तुम्ही घेता.
बरोबर.
आणि अजून एक दुसरी गोष्ट सांगतो मी तुम्हाला की आपले जे तरुण आहेत, खास तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला त्यांना विनंती करायची आणि विनंती करायची गरजच नाही, त्यांना सगळं माहिती आहे.
बरोबर.
कारण आता हे जे गनिमी कावे आपल्याला सगळे माहीत झाले त्यांचे काय आहे ते, फोडा तोडा राज्य करा, हा, धर्माच्या नावावर द्वेष निर्माण करा, कुठला हिंदू धोक्यात येऊ?
बरोबर.
मला सांगा, इतके दिवस झाला आपण या हिंदुस्थानामध्ये राहतो, कुठल्या मुस्लिमने आपल्या एखाद्या गावगाड्यातला, मी जवळाबाजातला राहतो, मला आठवत नाही की इथल्या मुस्लिमने कोणाला मारला असेल म्हणून.
बरोबर.
हिंमत आहे का त्याची मारायची? ते मारू शकतात का? पण उगच ते काहीच न करता आपण त्याला डिवचणं.
बरोबर.
मग आज तुम्ही आता तुम्हाला तुम्ही म्हणलेच म्हणून सांगालो, काल परवा जो छावा चित्रपट आला, छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक आहेत, स्वराज्यासाठी या तिन्ही छत्रपतींनी योगदान दिलं.
बरोबर आहे. बरोबर.
आता हे काय करतात अजून तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवरायांचा आराध्य दैवत जसं की जिजामातेने कृष्णाच्या आणि रामाच्या गोष्टी ऐकल्या होत्या प्रभू श्रीरामाच्या, बरोबर आहे की माझा पुत्र कसा व्हावा, शूरवीर व्हावा, ते राम हे आपले आराध्य दैवत आहेत.
बरोबर आहे. हो.
पण आताच एक काय राजकारण सुरू आहे माहिती आहे का, की राम दाखवून छत्रपती शिवराय बाजूला ठेवायचे.
बरोबर.
ही गोष्ट मराठ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. अरे ज्या माणसामुळे, ज्या तिन्ही चारी छत्रपतीमुळे, ज्या मराठा स्वराज्यामुळे आज तुम्ही आम्ही आहेत, आज तुमच्या आमच्या घरातली लेडीज सुरक्षित आहे. हिंदू धर्म कोणामुळे? अहो जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आणि पृथ्वी आहे तोपर्यंत जर हिंदू जो कोणी हिंदू म्हणून घेत असेल, हा, व ताठ मानेने जमत म्हणजे जगत असेल तर त्याच्यावर छत्रपतीचे उपकार आहेत.
बरोबर. बरोबर.
पहिल्यांदा हे समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
हा मोठा हा कमी हे दाखवण्यात ही रस विशिष्ट एका जातीला आहे.
बरं, ही हळहळ व्यक्त होत असताना, महाराष्ट्र पूर्ण रडत असताना यामध्ये मराठा तरुणांना आरक्षणापासून बाजूला करण्याचा किंवा आरक्षण सांगून मराठ्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न असू शकतो का?
हा हा 100% नाही, तुम्ही जे म्हणलात का की 100% तेच आहे ना, कुठेतरी जरांगे पाटलाचं वजन कमी करायचं आणि आपल्यात आपले फोडायचे, बाजूला करायचे, हा, आणि मग बरोबर जरांगे पाटलांची बदनामी करायची काहीतरी कारणावरून, त्यांना कुठेतरी टार्गेट वेळोवेळी अशा माध्यमातून टार्गेट करायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
अहो मला सांगा, जरांगे पाटील गेले नसते तर या माणसाला न्याय मिळाला असता का?
नाही नाही.
आज तुम्ही आम्ही बघायलो भिडे अण्णांना ती व्हिडिओ दाखवा कोणीतरी, ते फोटो जर त्यांनी पाहिले नसतील तर बघा म्हणा, तुमच्या घरचं जर कोणी असतं, तुमचा जातभाई एखादा असता, मी जातभाई कशामुळे म्हणालो माहिती आहे का, कारण तुमची विकृती तशी आहे.
हो हो बरोबर
हा, तुम्ही त्या गोष्टी त्या करायला लावता, आपण त्या गोष्टी करत नाहीत. आपण सगळेजण बहुजन आहोत. छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आपण राहतो.
बरोबर
आपल्याला साधं तुम्हाला उदाहरण सांगतो, आता इतिहास आपल्या नवीन पिढीच्या पोराला भरपूर गोष्टी माहीत नसतात, थोडंसं मागचे पानं वाचा, वेदोक्त आणि पुराणोक्त ह्या दोन शब्द वाचा म्हणावं, यात कळून जाईल तुम्हाला की हे काय करतात आपल्यासोबत आजही.
बरोबर
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजापासून ते आता छत्रपती शाहू महाराज आणि त्याच्यानंतर आता कोल्हापूरच्या संयोगिता राजे यांना देखील ह्याच वेदोक्त आणि पुराणोक्तलाचा सामना करावा लागला विरोधाचा.
बरोबर बरोबर
म्हणजे मग मला सांगा तुम्ही, मी असं म्हणत नाही की पूर्ण जण त्याच्यामध्ये खराब आहे, हा एखादा खराब असला म्हणजे नसतो, पण हे जे असे काही असतात याच्यामुळे आता जसं मला सांगा, जे वाल्मिक कराड सारखे धनंजय मुंडे यांनी जे गुंड पाळले याच्यामुळे या काही माणसामुळे पूर्ण जिल्हा बदनाम झाला.
बरोबर
त्या विशिष्ट एका जातीकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन थोडा बदलला का नाही, बदनाम यांच्यामुळे झाले का नाही, हे असं होत असते.
बरोबर.
म्हणजे याचा अर्थ असा नाही की ते बेकार आहे म्हणजे पूर्ण समूह किंवा पूर्ण जात बेकार आहे असं नसते, त्याच्यातही भरपूर चांगले असतात आणि हीच आमची मानसिकता आहे.
बेकार हो
पण हे जे विकृत मानसिकतेचे हे ज्या ज्या वेळेस यांच्या नांग्यावर येतील त्या त्या वेळेस ठेचायचं काम आपण केलं पाहिजे. मराठ्यांच्या पोरांनी खास करून तर भिडे अण्णांना हा प्रश्न आवर्जून विचारला पाहिजे की तुम्ही स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या विरोधात एकही शब्द का बोलले नाही? कालही बोलले, कालचा शब्द काय होता त्यांचा माहिती का, की मराठ्यांनी संसाराचा गाडा चालवायचा. जशी एक महिला, ऐका यांचे शब्द कसे असतात, सावरकर स्वराज्य कधीच म्हणले नाहीत.
हो बरोबर आहे.
हा, स्वराज्य हे शब्द सावरकरांनी कधीच वापरला नाही, ते वापरणारही नाही, ते काहीतरी वेगळेच वापरतील.
बरोबर बरोबर
सोनेरी पानं, मी पुराव्यासहित सांगतो, सोनेरी पानं यांच्यामध्ये किंवा हिंदू पदपातशाहीच्या किती 4 नंबरचा पाठ, 14 आणि 15 नंबरचा पेज एक सांगतो मी तुम्हाला, हिंदू पदपातशाही, तिथं जाऊन बघा की यांनी काय केलं.
बरोबर. बर बर
आधी छत्रपती संभाजी महाराजांची पूर्ण बदनामी केली, बरोबर आहे.
बरोबर.
हा, मग यांच्यावर भिडे काऊन बोलत नाहीत, बोलायला पाहिजे ना.
बरं, भिडे गुरुजी, कोरटकर आणि सोलापूरकर यांच्याविषयी पण काहीच बोललेले नाही.
ते जातभाई आहेत ना, ते बोलू शकत नाहीत.
बरोबर
हा, हीच गोष्ट जर एखाद्या दलिताने केली असती, हीच गोष्ट जर एखाद्या मुस्लिमाने केली असती, तर हे स्वतःचं थोबाड जे हिंदू म्हणून म्हणून बडवून घेतात ना गावभर, ते याच्या राजकारणासाठी बाहेर आले असते.
बरोबर
ही गोष्ट मराठ्यांना कळले.
बरोबर
तुम्ही एक आवर्जून एक गोष्ट सांगाल मी, हा की इथं आपण जे बोलायलो हे स्वतःचे चेहरे दाखवण्यासाठी बोललो बसलो नाही, ते विचार दाखवण्यासाठी बसलो. आणि हे विचार सगळ्यांनी बसलेल्यांनी, घरी बसलेल्यांनी, जे कोणी बघायला त्यांनी घ्यावं. मला एक गोष्ट सांगा, या इतक्या दिवसात इतक्या वेळेस हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न झाला, हिंदू दलित करण्याचा प्रयत्न झाला, मराठा दलित करण्याचा प्रयत्न झाला, झाला कधी?
बरोबर बरोबर.
ते कधी वाद झाला एवढ्या दिवसात?
नाही, नाही झाला.
हा, याच्या आधी व्हायचं, पण आता व्हायला का? कारण आता मराठे हुशार झालेले आहेत. आणि अजून एक दुसरी गोष्ट, मराठा हुशार झालाय त्याच्यामुळे हे कुठंच वाद व्हायलेत का?
बरोबर. नाही.
अजिबात कुठंच नाही. अट्रॉसिटीचे प्रमाण कमी आहे, तुम्ही लक्षात ठेवा नुसतं.
बरोबर
हा, गावगाड्यात आज सगळेजण मिळून मिसळून राहतात आणि हीच गोष्ट यांना नकोय, कारण यांचा जो राजकीय अजेंडा आहे हा यायला कुठं स्वार्थ आहे.
बरोबर
बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता की आम्ही हिंदुत्ववादी. आता बघा, तुम्ही काही विशिष्ट एका जातीचे माणसं फेसबुकवर, इंस्टावर, सगळीकडे सोशल मीडियावर सक्रिय झालेत आणि ते हिंदू हिंदू नावानं बोंबलाले.
बरोबर बरोबर
ज्याने की आधी त्याच्या पूर्वजांनी बी छत्रपती संभाजी महाराजावर सडकून टीका केल्या, दारूबाज आहे, बाईबाज आहे, जे म्हणून ते म्हणले, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
हा, आणि आता त्यांचे पूर्वजांपासून जे समोरचे आहेत काही विशिष्ट जातीचे, ते आता हिंदू हिंदू करायचे.
बरोबर
मला सांगा, ज्या ज्या वेळेस हिंदू मुस्लिम असा वाद झाला, किती वेळेस हे विशिष्ट जातीचे लोक रस्त्यावर आले?
बरोबर.
एकदा तरी आले? याच्यावर केसेस किती सांगा बरं मला. म्हणजे हिंदू हिंदू करायचं आणि आपले जे स्वतःचे मुलं आहेत ते मंदिरांना शिकायला चांगल्या चांगल्या याला पाठवायचे.
आणि रस्त्यावर समोर फक्त मराठा समाज आहे.
रस्त्यावर कोण यायचं?
मराठा.
मराठ्याने यायचं.
बरोबर.
केसेस कोणावर घ्यायच्या? मराठ्यावर घ्यायच्या.
मराठा.
पण पेटवायचं, काडी लावायची कोण? उसातून जायचं. मराठीत एक म्हण आहे बघा, उसातून जायचं पाचट लागू द्यायचं नाही.
पाचट लागू द्यायचं.
हे काम यांचे आहेत, हे कोणाचे आहेत काम? हे यांचे, तुम्ही समजून घ्या.
बरोबर
आणि हे पाहायला ते बी लोक काही येडे नाही, सगळे हुशार आहेत, सगळ्याला सगळं माहीत झालंय की काय चालू आहे, काय करायले.
बरोबर
हा, आता सुद्धा तुम्हाला मी सांगायलो, या छत्रपती संभाजी महाराजांच्या छावा पिक्चरच्या नंतर एक पिक्चर येईल ज्याच्यामध्ये असा उल्लेख असेल. मी माझं मत सांगायला, कोणाला पटल ना पटल, की क्षत्रिय संपून टाकले होते.
बरोबर बरोबर
काय या पृथ्वीवरचे क्षत्रिय संपून टाकले होते.
बरोबर. हम्म, हम्म.
मग छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज क्षत्रिय होते का नव्हते? हा प्रश्न त्याच्यावर पुन्हा निर्माण करण्यासाठी मी तुम्हाला सांगतो यांचा कावा कसा असते.
प्रश्न निर्माण करण्यासाठी. बरोबर बरोबर.
हा, म्हणजे आता कसं आहे, तुम्ही कावा कोणाचा असते हे तुम्हाला माहिती आहे.
हो
हा, मला सांगायची गरज नाही. मी म्हणाल तुम्हाला की मला आपणही भरपूर शिकलो, आपल्याकडे ही गनिमी कावा आहे की उगाच म्हणजे खाजून अवधान आणायचं नाही, चिमटा घ्यायचा बारीक.
हो हो. हा.
आता जसा मी घ्यायलो कावा म्हणून, आता मी बरोबर चिमटा घ्यायलो ना, म्हणजे ते बरोबर कळालं की काय आहे काय नाही ते, म्हणजे मला कोणी म्हणू शकते का नाही.
बरोबर. बरोबर.
तर यांना हे करायचंय, ते पिक्चर अजून आणायचा, त्याच्यामध्ये जितकं मराठ्याला अजून खालच्या पातळीत दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करायचा.
बरोबर.
ते आपल्याला आजही क्षत्रिय छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही. गागा भट्टापासून सांगतो मी तुम्हाला, जे की महाराजांना विरोध केला.
बरोबर.
कालच्या पिक्चरमध्ये एक अजून एक सीन होता अनाजी पंतांचा. हा, ब्राह्मणांचा पहिला वध जर कोणी केला असेल तर ते छत्रपती संभाजी महाराजांनी केला, हत्तीच्या पायी देऊन. हे तर सगळ्यांना माहित आहे.
बरोबर.
त्याच्यावर चर्चा काऊन होत नाही जास्त, की तो गद्दार होता, चर्चा काऊन होत नाही?
नाही.
चर्चा ही शिकऱ्यावर होती, शिरक्यावर होती, बरोबर आहे.
हो.
बरं, व्हायला पाहिजे, काय अडचण नाही. तुम्ही म्हणजे सगळं ती जे झालं ते झालं, काही विषय नाही. जे आपल्यातही काही फितूर होते ते, हा आपल्यातही काही फितूर, त्यांच्यातही काही फितूर, पण दोन्हीवर चर्चा व्हायला पाहिजे ना.
समर्थन नाही सोडत. हो. हो.
म्हणजे नाण्याच्या दोन्हीही बाजू कळायला पाहिजेत ना, एकच बाजू कशी काय?
दोन्ही बाजू दाखवायला पाहिजे. हा.
कारण ज्या अर्थी तुम्ही अनाजी पंत मोकळा सोडून देता, कशामुळे सोडून देता?
बरोबर.
अरे त्याला मारलंय ना. आणि पुन्हा दुसरी गोष्ट सांगतो मी की छत्रपती संभाजी महाराजांना मारलं हे काही विशिष्ट जातीच्या लोकांच्या दिमाकानं आणि मनुस्मृतीनुसार मारले.
बरोबर.
मारणारा क्रूर औरंगजेब होता, काही विषय नाही, पण सांगणारे कोणतरी विशिष्ट होते एक, आणि त्याच्यानुसार त्यांना मारले गेले.
बरोबर. हो.
ही गोष्ट मराठ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आपला कुठल्याही जातीला अजिबात द्वेष नाही.
बरं, या आपल्या द Trishul चॅनलच्या माध्यमातून तरुण मराठा बांधवांना, मराठा तरुणांना आपण काय सांगू इच्छिता?
मी तरुण मराठ्यांना माझं एवढंच आव्हान आहे, जिथं कुठं आपल्या तिन्ही छत्रपतीवर, की आपल्या छत्रपतीवर असो किंवा अशाच थोर समाज सुधारकावर की ज्यांचं काम चांगलं आहे बहुजनांसाठी, गरिबांसाठी आणि जातीच्या पलीकडचं काम आहे, अशा विषयी मग त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवराय असतील, जर कोणी बोलला असेल किंवा बोलतो विकृत माणूस मानसिकतेचा अपमानास्पद बोलत असेल तर अशांना रस्त्यावर आपण फिरू दिलं पाहिजे. व यांचे जे काव्य आहेत हे आपण वेळीत लक्षात आणून वेळीच्या वेळी यांना पायाखाली ठेचलं पाहिजे.
बरोबर.
हेच मी मराठ्यांच्या खास तरुणांना सांगेल. आणि ही काळाची गरज आहे, कारण आज ते नुसतं बदनाम करायला, उद्या अजून काहीही करायला ते मागं पुढं पाहू शकत म्हणजे बघणारच नाही, कारण त्यांचा अजेंडा आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, भिडे गुरुजींनी जो चालवलंय, मला तुम्ही सोशल मीडियावर कमेंट ऐका, भिडे गुरुजींच्या खालच्या जर वाचले ना हा तर तुम्हाला लक्षात येईल की आता समर्थक किती आहे.
हो. बरोबर.
म्हणजे भिडे गुरुजींचा समर्थक वर्ग कोण होता? खास मराठा समाज.
मराठा.
तरुण कोण होते? मराठा समाज.
मराठा. बरोबर.
हा, मग त्याच समाजाची एक तुम्हाला विनंती आहे किंवा तुम्हाला एक प्रश्न आहे की तुम्ही या गोष्टीवर का बोलत नाही, तुम्ही सावरकरावर का बोलत नाही, तुम्ही सोलापूरवर का बोलत नाही, तुम्ही त्या कुरटकरवर का बोलत नाही, कशामुळे? ते जातभाई आहेत म्हणून. हीच गोष्ट एखाद्या टोपीवाल्याने अब्दुलने केली असती, हीच गोष्ट एखाद्या दलिताने केली असती तर तुम्ही धर्माच्या नावावर किती थोतांड माजवलं असतं. हा दुटप्पीपणा सोडून द्या. म्हणजे आणि हीच गोष्ट मराठ्यांच्या लक्षात आली. मी 100% आणि आपण गेलो असतो.
मराठ्यांना त्यांच्या अंगावर घातला असता. बरोबर. हो.
आपला स्वभाव कसा असते माहिती का? उग्र स्वभाव आहे, आपण विचार जास्त करत नाहीत.
बरोबर.
हा, आपण आपल्याला काठ्या घ्यायचं माहिती आहे, कारण क्षत्रियांना काय माहिती, युद्ध करायचं.
बरोबर. बरोबर. युद्ध करायचं.
हा, आणि पहिले आपण युद्ध केलं, याने काय केलं, याने काहीच केलं नाही ना. अहो मला सांगा, अनाजी पंत कोण होता?
बरोबर.
पंतप्रधान होता ना.
हो.
हा, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज जर जातीवादी असते तर अष्टप्रधान मंडळामध्ये हे असते का?
नव्हते ना.
ना, म्हणजे याचा अर्थ ते जातीवादी होते का? दुसरी गोष्ट मला सांगा, सावरकरांचे विचार आहेत पुस्तकात सांगायला सोनेरी पानामधले मी, की त्यांनी सांगितलं की मुस्लिमांच्या स्त्रियांचा अपमान करा, त्यांची मस्जिदी पाडा.
हो. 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 बरोबर.
हा, आता याच्याच विरोधात विचार सांगतो मी, तुलना करणं तुलना होणारही नाही कधीच. सावरकरांची छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होणार नाही. मी सावरकरांचे जे चांगले विचार आहेत त्यांना मी मानतो. जसं सावरकरांनीही काही गोष्टी संभाजी महाराजांबद्दल चांगल्या केल्या, हा, पण ते असं झालं की आधी काय करायचं, आधी खाऊन यायचा तिकडचा बाहेरचा, बरोबर आहे, नंतर काय करायचं, ब्रश करून यायचा.
बरोबर. बरोबर. नंतर ब्रश करायचा.
मग मी पण आता ते ना ते केलं असेल, जर त्यांनी ते केलं असेल खाऊन येऊन ब्रश करणं, तर मीही तसंच करायलो.
हो.
पहिल्यांदा काय करायलो मी त्यांच्याबद्दल बदनामी करायलो, नंतर ब्रश करायलो मी बी, कारण जसं तसंच आहे ना.
हो. हो.
हा, मग मला सांगा, त्यांनी काय म्हणले की मस्जिदी पाडा, स्त्रियांचा अपमान करा. अहो छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला कळलेच नाहीत काय ते, ते आधी समजून घ्या काय ते.
बरोबर.
कारण त्यांनी म्हणजे शत्रूच्या मुस्लिमच्या देखील स्त्रीचा अपमान कधी केला नाही, आदरच केला.
आदर केला होता. आदर केला होता. हो.
आई बहीण म्हणून खरनारायणाने तिची ओटीच भरली, तिचा मान सन्मानच केला आणि त्या मान सन्मानानं आपल्या बहिणीप्रमाणे तिला म्हणजे तिला ते म्हणतात ना वाट लावलं, हा तसंच केलं.
बरोबर. बरोबर.
त्यांनी कधी तिचा अपमान केला नाही. कुठली मस्जिद पाडली हो छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी?
बरोबर.
मग जर तुम्ही देशाच्या हितासाठी लढता, तुमचं एवढं मोठं योगदान आहे ते कोणी नाकारू शकत नाही. जसं मी तुम्हाला म्हणालो की काही गोष्टी ज्या मानायसारख्या आहेत त्या सावरकरांच्या मानायसारख्याच आहेत, पण ज्या काही बेकार आहेत त्याला विरोध म्हणजे विरोध. काही हा तुम्ही काही जरी म्हणत आहे, मग मला सांगा कुठं छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की एखादी मस्जिद पाडा असं म्हणले कुठं पाडली?
बरोबर. नाही.
अहो उलट नमाज पडायला त्यानं मस्जिदी बांधून दिलाय.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या सैन्यामध्ये कितीतरी मुस्लिम होते ना, नव्हते का?
बरोबर.
हे कोणाचं चालू आहे? ही एका विशिष्ट संघाची, संघटनेची आणि एका विशिष्ट जातीची ही जी चालू आहे ती खेळी आहे की ह्या गोष्टी ज्या सगळ्या चालू आहेत ते.
बरोबर.
हा, आणि जेवढं फोडता येईल तेवढं याचा राजकीय फायदा होईल. आता आल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, गल्ली ते दिल्ली फक्त यायला हेच पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग त्याला फायदा कशाचा घ्यायचा? छावाचा घ्यायचा.
बरोबर.
छावात काय दाखवायचं? कट्टर हिंदुत्ववाद दाखवायचा. अहो, हिंदुत्ववाद नसायला काय झालं, त्यात तुम्ही जे आज म्हणाले, ज्याच्यावर टीका करता तुम्ही, टीकाकार कोणी? संभाजी महाराजांवर टीका करणार कोण?
बरोबर.
याने कधी जयंत्या केल्या हो?
नाही
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे स्टेटस ठेवायला सुद्धा यायचे पोरं मागं पुढे बघतात.
बरोबर
माझा आरोप नाही हे, मी पाहिलंय, माझ्या सोबतचेच काही जण मोबाईलमध्ये नंबर असणारे सुद्धा कधीच ते चांगलं ते बोलणार नाही त्याच्याविषयी.
बरोबर
हा, असे किती उदाहरण आहेत. हे सोलापूर तर आजचं आलंय, हे ते राहुल सोलापूरकर असेल, ते कोरटकर असेल, हे तर आजचे.
बरोबर
फक्त मराठा समाजाविषयी आणि इतर समाजातले काही बहुजन समाजातले समाज बांधव सोडले तर एक विशिष्ट जे स्वतःला उच्चवर्णीय समजून घेतो तो कधीच यांच्याविषयी बोलला नाही, बोलणारही नाही.
बरोबर
हा, म्हणजे भविष्यात हीच गोष्ट तुमच्या माध्यमातून, म्हणजे तुमच्या त्रिशूळ भाऊच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो, मराठा तरुणांना, की ही गोष्ट वेळीच लक्षात घ्या, यांच्या काव्याला बळी पडू नका. हा, हे तुमच्यावर अजून भरपूर गोष्टी ट्राय करतील.
बरोबर
हा, मग तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर मी म्हणालो ना, दोन आता जरासं थांबा, मी तुम्हाला म्हणलं एक ते पिक्चर येणार आहे, ते जर नाही आला तर मग म्हणा.
बरोबर. हो.
हा, आणि त्याच्यात दाखवणार की क्षत्रिय संपवले मुळासहित या पृथ्वीवर. मग क्षत्रिय म्हणजे कोण? तुम्ही आम्हीच ना. हा, मग ही जी वर्णव्यवस्था केलेली आहे ती त्यानंच केलेली आहे. मग हे एकेकाला खाली दाखवायचं सगळ्याला, आणि आपण उच्चवर्णीय एकदम आपण. आजही मी तुम्हाला म्हणून ते अपमानाशिवाय काहीच करू शकत नाही. काय त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधीच जमले नाहीत, महात्मा फुले कधी जमले नाहीत, छत्रपती शाहू महाराज कधी जमले नाहीत, कधीच नाही.
बरोबर बरोबर
त्यांना मनोज जरांगे कधीच जमणार नाहीत.
बरोबर.
हा, कधीच नाही. तुम्ही आम्ही हे बोलायला ते कधी जमणार नाही त्याला. कारण कसं असतं, खरं बोललं की सीतामाईला सुद्धा राग येते, सावतारला तर येतेच येते.
राग येतो.
हा, मग तसं त्यांना आता किती राग येईल आणि मी बोलायला किती बोलायला लाग लागेल कोणाच्या काही सांगता येत नाही.
तर हे होते आपले उपोषणकर्ते विकास पाटील आणि समाजासाठी यांचं खूप मोठं योगदान आहे. भावांनो, अशाच खूप साऱ्या महत्त्वाच्या बातमीसाठी, अपडेटसाठी आपल्या the Trishul चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण अशाच चांगल्या चांगल्या माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकत असतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. राम राम.